ओम नमो आदेश. नमस्कार, मी अश्विनी म्हणजेच Mavalkanya. स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनेलवर. आज मी श्री नवनाथ कथासार या ग्रंथातील तिसऱ्या अध्यायाचे कथन करणार आहे. या अध्यायाचे श्रवण केल्याने शत्रू नाश होईल, मुष्टिविद्येत नैपुण्य मिळेल, घरात मारुती रायाचे वास्तव्य राहील. सुरुवात करूया अध्याय तिसरा. गोमयावरील विभूतीत हरिनारायणांचा संचार. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्रनाथांच्या दयाळूपणामुळे सरस्वतीला त्या दिव्य विभूतीच्या योगाने एक श्रेष्ठ पुत्राचा पुत्राची माता होण्याचा बहुमान प्राप्त होणार होता. पण तिचे दुर्दैव आडवे आले आणि तिने ती विभूती उकिरड्यावर शेणात टाकून दिली. त्या विभूतीमध्ये नाथजींच्या संजीवनी मंत्राचे दिव्य तेज होते. म्हणूनच गोमयाच्या ढिगावर पडताच हरिनारायणांनी तिच्यामध्ये संचार केला. हे हरी साक्षात विष्णू होते. नवनारायणांचा देव देदीप्यमान कीर्तिध्वज होते. पण तिला यातले काहीच माहीत नसल्याने तिच्या दुर्दैवाने तिला जसे सुचवले तशी ती वागली. मच्छिंद्रनाथ मारुती युद्ध. वंग वंगदेशातून निघालेले मच्छिंद्रनाथ पुढे पूर्व समुद्राच्या काठाकाठाने प्रवास करत आधी जगन्नाथपुरीस व नंतर सेतुबंध रामेधरास गेले. तेथे समुद्र स्नान करून परतत असताना त्यांना एक वानर दिसले. त्या म्हाताऱ्या कपींचे शरीर कंपवायू झाल्याप्रमाणे थरथरत होते. बाहेर मुसळधार पावसाची सतन संततधार लागली असल्याने त्यापासून स्वतःचे रक्षण व्हावे म्हणून ते कपारीतच दगड रचून निवास करण्याच्या प्रयत्नात होते. ते पाहून नाथजी चेष्टेने म्हणाले, हे कपी, तुमच्या शहाणपणाचे कौतुक करावे तेवढे थोडेच. भर पावसात घर बांधण्याची एवढी धडपड करण्यापेक्षा आधीच व्यवस्था केलेली असतीस तर बरे झाले असते. तहान लागल्यावर विहीर खणण्यात काय अर्थ आहे? ते कपिलवर्य म्हणजे हनुमंत होते. त्यांनी लघुरूप घेतले असल्याने मच्छिंद्रांनी त्यांना ओळखले नाही. त्यावेळी त्यांची चेष्टा सहन करून ते म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण एवढी शहाणपणाची भाषा बोलणारे तुम्ही आहात तरी कोण? यावर नाथांनी उत्तर दिले, मी जती असून मला मच्छिंद्रनाथ म्हणतात. ते ऐकून वायुसुत म्हणाले, माझ्या माहितीप्रमाणे एकटे हनुमंतच खरे जती आहेत. असे असताना तुमच्या रूपाने हे दुसरे जती कोठून उपटले? मच्छिंद्रनाथ म्हणाले, एखाद्याच्या अंगी तेवढा प्रताप असल्याशिवाय कोणी कोणास अशी श्रेष्ठ पदवी देत नाही. समजले? मारुती म्हणाले, तसे असेल तर तुमचे सामर्थ्य पाहायलाच हवे. पूर्वी मारुतींच्या संगतीत असताना मला त्यांच्या शक्तीचा सहस्रांश हिस्सा प्राप्त झाला आहे. त्याला अनुसरून मी माझे कौशल्य दाखवतो. तुम्ही तुमचा प्रताप दाखवा. यात तुमचे प्रभुत्व सिद्ध झाले तरच तुम्ही जती, अन्यथा ते बिरुद तुम्ही टाकून द्या. नाथजींनी त्यांचे आव्हान स्वीकारले आणि अलख निरंजन असा मोठ्याने घोष केला. मच्छिंद्रांचे धारिष्ट पाहून मारुती संतापले आणि उडान उड्डाण करून पर्वतापलीकडे गेले. तेथे भयंकर स्वरूप धारण करून नाथांवर क्रमाने सात पर्वत फेकले. ते पाहून नाथजी जे समजायचे ते समजले. त्यांनी वातप्रेरक मंत्रशक्तीने ते सर्व पर्वत जागीच खिळवून ठेवले. तो डाव फसलेला पाहताच मारुती अधिकच खवळले. त्यांनी प्रचंड पर्वत उपटून चढाई केली. तेव्हा त्यांना चपळाई करून समुद्राचे पाणी आपल्या हातात घेतले आणि वाताकर्षणाचा मंत्र जपून त्यांच्यावर भिरकावले. त्या अस्त्र प्रभावाने त्यांच्या अंगातील वायू कोंडला जाऊन त्यांची सर्व हालचाल थांबली. त्यांचे दोन्ही हात पर्वत उचललेल्या अवस्थेत वरचेवर थबकले. त्यामुळे त्यांचे प्राण कासावीस झाले आणि अंगात प्राण उरले नाही. तेव्हा आपल्या पुत्राची ती विकल अवस्था पाहून वायुदेव नाथजींना शरण गेले आणि गोड शब्दात समजूत काढून मारुतींची सुटका करण्याची विनंती केली. त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मच्छिंद्रनाथांनी आधी त्यांच्या हातातील पर्वत खाली उतरवला आणि वातप्रेरक अस्त्राच्या सहाय्याने त्यांना देहस्थितीवर आणले. तेव्हा मारुतींनी नाथाकडे जाऊन त्यांना धन्यवाद दिले व त्यांच्या पराक्रमाचे कौतुक केले. मग वायूंनीही त्यांना समजावले, म्हणाले, वत्स, या नाथसिद्धांपुढे तुमचा पराक्रम चालणार नाही. अहो, ज्यांनी तुमच्या पित्याला बांधले त्यांना तुमची कसली भीती? त्यांच्याजवळ गुरुभक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे, म्हणून सर्व देवता यांना अनुकूल आहेत. तेव्हा आपणही यांच्याशी सख्य करूया. ते ऐकून मारुतींना अत्यानंद झाला. मच्छिंद्रांनी त्या दोघा पिता पुत्रांना नमस्कार केला. तेव्हा तुमच्या कार्यासाठी आम्ही नेहमी सहाय्य करू असा त्यांनी शब्द दिला. त्या वरदानाने त्या वरदानाने संतुष्ट झालेल्या नाथांनी क्षणभर मारुतीकडे पाहिले आणि मनातील शंका प्रकट करत म्हणाले, हे कपिश्रेष्ठ, तुम्ही सर्वज्ञ म्हणून विख्यात आहात. यापूर्वी मार्तंड पर्वतावर नाग अश्वत्थाजवळ तुमची व माझी गाठभेट झालीच होती आणि त्यावेळी मला अनुकूल होऊन तुम्ही माझ्या शाबरी कवित्वास वरही दिला होता. असे असताना इथे माझ्याशी युद्ध करण्यास कसे प्रवृत्त झालात?
त्यावर मंदस्मित करून ते म्हणाले, नाथजी, तुम्ही सेतुबंधावर समुद्र स्नान करत होतात तेव्हाच मी तुम्हाला ओळखले होते. तुम्ही कविनारायणांचे अवतार असून मत्स्येच्या उदरातून प्रकट झालेले आहात हेही मला माहीत आहे. म्हणूनच नाग अश्वत्थावरील दैवतांकडून वर मिळाल्यानंतर तुम्हाला जे सामर्थ्य प्राप्त झाले ते अजूनही तसेच आहे किंवा नाही याची परीक्षा घेण्यासाठी मी तुम्हाला आव्हान दिले. त्याचे प्रमुख कारण असे की येथून पुढे तुमच्यावर अनेक बिकट प्रसंग येणार आहेत. त्यासमयी टिकाव धरून तुम्ही त्यांच्यावर मात करू शकाल किंवा नाही तेच मी आज आजमावून पाहत होतो. आता माझी काळजी मिटली. ते ऐकून त्यांना आनंद झाला. मच्छिंद्रनाथांचे श्रीराज्यात जाण्याचे आश्वासन. मारुती पुढे म्हणाले, नाथजी, आज तुमची व माझी पुन्हा भेट झाली. हा मोठा सुयोगच आहे. तसेच आपले सख्यही झाले. म्हणून मी तुम्हाला मागील अनेक वर्षांपासून माझ्या मनावर जे एक मोठे ओझे आहे ते उतरवण्यासाठी एक महत्वाचे काम सांगणार आहे. ते करण्यास केवळ तुम्हीच समर्थ आहात, तेव्हा नाही म्हणू नका. त्यानंतर ते थोडा वेळ थांबले आणि नाथांकडून काय प्रतिक्रिया येत आहे ते पाहू लागले. त्यासमयी मारुतीच्या बोलण्यात चिंतेची छटा आहे हे मच्छिंद्राच्या तत्काळ लक्षात आले. तेव्हा ते महत्वाचे काम काय आहे ते जाणून घेण्यासाठी त्यांनी त्यांना समग्र हकीकत विचारली. तेव्हा ते म्हणाले, हे योगींद्र, पूर्वी रामावतारामध्ये रावणाचा वध झाल्यावर श्रीरामप्रभू व सीतामाई विमानात बसून अयोध्येस गेले. तेव्हा मीही त्यांच्या बरोबर होतो. रामकार्यात सीतामाईंचा शोध लावण्यात तसेच युद्धात मी महत्वाची भूमिका बजावली होती. म्हणून माई माझ्यावर अतिशय प्रसन्न होत्या. त्यांच्या मनात माझ्याबद्दल अत्यंतिक प्रेम व आपुलकी निर्माण झाली होती. त्यातूनच त्यांच्या मनात मला स्त्री पुत्राधिकांचे सौख्य मिळावे अशी प्रबळ इच्छा निर्माण झाली. पण मी ब्रह्मचारी असल्याने त्यांचे म्हणणे मान्य करीत किंवा नाही याबद्दल त्या थोड्या संशक होत्या. म्हणून मला शब्दात फसवून माझ्याकडून तेच तसे वचन घ्यावे या हेतूने त्यांनी मला जवळ बोलावले, आपल्या समीप बसवले आणि माझे कौतुक करून म्हणाल्या, हनुमंता, तुमचा पराक्रम दास्यत्व अत्यंत थोर आहे. श्रीरामांचा परमभक्त श्रीरामांचा परमभक्त म्हणून मी तुमची कीर्ती अजरामर होईल. पण आज मी तुम्हाला माझा हट्ट पुरवण्यासाठी येथे बोलावले आहे आणि तो हट्ट मी पुरवीन असे तुम्ही मला वचन दिले तरच माझी इच्छा मी तुम्हाला सांगणार आहे. सीतामाईंचा मधुर भाषणाने मला अत्यानंद झाला. त्याच वेळी त्यांचा बेत मला माहीत नसल्याने त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्या हातावर हात ठेवून सद्भावाने तशी शपथ घेतली. तेव्हा त्या म्हणाल्या, मारुती, तुम्ही गृहस्थाचा तुम्ही गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून स्वतःच्या पत्नीबरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते. ते ऐकून मला धक्काच बसला. त्यांना काय उत्तर द्यावे तेच मला समजेना. मी रडत रडत श्रीराम प्रभूंकडे गेलो आणि त्यांना माझे गाऱ्हाणे सांगितले. त्यावर माझे सांत्वन करत ते म्हणाले, हनुमंता, कारण नसताना चिंता कशाला करता? अहो, स्त्रीराज्यातील सर्व स्त्रिया तुमच्या बायकाच आहेत. प्रत्येक युगाच्या चौकटीत आपल्याला जन्म घेऊन कार्य करावेच लागते. मला तुम्हाला इतकेच नव्हे तर रावणालाही आपल्या बरोबर यावेच लागते. असे आतापर्यंत अठ्ठ्याण्णव वेळा झाले आहे. आता ही आपली नव्याण्णव पाळी असून दर खेपेस रावणाच्या वधानंतर तुम्हाला श्रीराज्यात जावेच लागते. आताचा हा योगही तसाच जुळून आलेला आहे. त्याप्रमाणे भोग घ्या. गृहस्थाश्रमाचे भय मानू नका. जानकींना वचन दिल्याप्रमाणे श्रीराज्यात जा. श्रीराम प्रभूंच्या सत्यवचनाबद्दल माझ्या मनात जराही शंका नव्हती. पण तरीही मी म्हणालो, प्रभू, मी मी बाल ब्रह्मचारी असून गर्भावस्थेतच दृढ कौपीन धारण केली आहे. ही गोष्ट आपण जाणता. असे असताना माझ्याकडून तेथील स्त्रियांनी काय सुख प्राप्त होणार? तो युक्तिवाद ऐकून प्रभू प्रसन्न हसून म्हणाले, हे कपिश्रेष्ठ, काळजी करू नका. तुमची शक्ती ऊर्ध्व आहे. तुम्ही श्रीराज्यात गेलात म्हणजे तुझ्या भूपकारांनी स्त्रियांची कामतृप्ती होऊन त्या गर्भवती होतील. त्यामुळे तुमचे ब्रह्मचर्यही ढळणार नाही आणि तुम्हाला दोषही लागणार नाही. तरी निशंक मनाने शैलदेशी जा. श्रीरामांच्या विरहाची कल्पनाच मला सहन होत नव्हती. पण सीतामाईंनी दिलेला शब्द पाळण्यासाठी मी श्रीराज्यात जाण्याशिवाय अन्य पर्याय नव्हता. म्हणून प्रभूंची आज्ञा घेऊन मी शैल देशात गेलो. तेथे सर्वत्र स्त्रियांचा संचार होता. त्यांना पुरुष कसा असतो हे माहीतच नव्हते. माझ्या भूपकारामुळे तेथील स्त्रिया गर्भवती राहत असत. कालांतराने श्रीराज्याची राणी मैनाकिनी हिला शैलदेशाबाहेर पृथ्वीवर सर्वत्र मानव, पशु, पक्षी यांच्यामध्ये नर आणि नारी कामभावनेने प्रेरित होऊन परस्परांशी प्रणयचेष्टा करून मैथुन सुख भोगतात असे ऐकवीत आले. तेव्हा जे मैथुन सुख इतरांना मिळते ते आपल्याला का मिळू नये या विचारांनी तिच्या मनात घर केले. शेवटी माझ्या भेटीची इच्छा धरून ती अनुष्ठानास बसली आणि प्रदीप्त यज्ञकुंडात माझ्या नावाने स्वतःच्या मांसाच्या आहुत्या देऊ लागली. असे बारा वर्षे खडतर तपश्चरण केल्याने ती अत्यंत कृश झाली.
त्यावेळी तिचा निश्चय पाहून मी तिच्या सन्मुख प्रकट झालो आणि तिला तिची इच्छा विचारली. तेव्हा माझ्या चरणांना दृढ मिठी मारून ती म्हणाली, मारुती राया, माझ्या मनात प्रत्यक्ष तुमच्याशीच अंगसंग करावा अशी इच्छा आहे. म्हणून माझा स्वीकार करून तुम्ही खऱ्या अर्थात गृहस्थ धर्माचे पालन करा. ते ऐकून माझ्यासमोर मोठेच संकट उभे राहिले. जन्मापासून अचल व अभेद्य कौपीन धारण केलेल्या आणि ब्रह्मचर्य व्रताचे कठोर पालन करणाऱ्या मला तिची इच्छा पूर्ण करणे केवळ अशक्य होते. मी तिला सर्व गोष्ट नीट समजावून सांगितल्या, पण तिने केलेल्या तपश्चर्येला न्याय देणेही आवश्यक होते. म्हणून मी तिला म्हणालो, पुढे उपचरिचर वसूंचा पुत्र म्हणून कवी नारायण अवतार घेणार आहेत. ते मच्छिंद्रनाथ नावाने भूलोकी संचार करतील. मी त्यांना तुझ्याकडे पाठवीन. तुझी मनकामना ते पूर्ण करतील. ते ऐकून तिचे समाधान झाले. पण अशा प्रकारे मी स्वतःची सुटका करून घेतलेली असली तरी तिला दिलेल्या शब्दाची पूर्तता होणे अजून बाकी आहे. मच्छिंद्रनाथजी, माझ्यासाठी ते वचन तुम्ही पूर्ण करा. शैलदेशी जाऊन मैनाकिने मैनाकिनीला तुमचा सहवास द्या. त्यामुळे तुमचे माझ्यावर मोठेच उपकार होतील. ते ऐकून नाथांपुढेही मोठे संकट उभे राहिले. ते म्हणाले, तुमचे कार्य मलाही अडचणीत टाकणारे आहे. कडकडीत ब्रह्मचर्य पाळणारा मी श्रीराज्य जाऊन रतिसुखात राम रममाण झालो तर माझी मोठीच दुष्कीर्ती होईल. त्यामुळे नाथपंथ मलिन होईलच, पण लोक माझी निंदा करतील त्याचे काय? श्रीसंघाच्या लोभापायी आजपर्यंत किती लोक तपोभ्रष्ट झाले आहेत ते तुम्हाला माहित नाही काय? नाही नाही, मला हे मुळीच मान्य नाही. मारुतीने त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व म्हणाले, हे जती, ही अनादी परंपराच आहे. त्यामुळे तुम्हाला भोग भोगण्याचा दोष लागणार नाही. मी प्रभुवचनांवर विश्वास ठेवून त्यांचे म्हणणे मान्य केले. तशी तुम्हीही माझी विनंती मान्य करा. तुमच्यापासून मैनाकिने मैनाकिनीला मीननाथ नावाचा पुत्र होईल. उपचरिचर वसू जे या जन्मात तुमचे पिताजी आहेत तेच तुमच्या पोटी जन्म घेऊन कीर्तिध्वज फडकावतील, हे अटळ आहे. म्हणून निशंक मनाने शैलदेशात जा. ते ऐकून त्यांनी हनुमंत कार्यासाठी आपला होकार दर्शवला आणि आधी उर्वरित तीर्थयात्रा करून मगच शैलदेशात जाईन असे सांगितले. त्यामुळे त्यांच्या मनावरील चिंतेचा भार गेला. वायू, मारुती व मच्छिंद्र यांनी परस्परांचा निरोप घेतला आणि तेथून आपापल्या कार्यास निघाले. अध्याय तिसरा समाप्त. ओम नमो आदेश.